नमस्कार, सरळसेवेच्या फास्ट रिव्हिजन सिरीजमध्ये घटना दुरुस्तीचा आपण आज भाग चौथा बघणार आहोत. तर बघा, एकशे एकवी घटना दुरुस्ती दोन हजार सोळा कशाच्या संदर्भात केलेली आहे? तर वस्तू व सेवा कर जी एस टी. ठीक आहे, पुढे बघा, कोणत्या घटना दुरुस्तीने राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगास आयोगास घटनात्मक दर्जा देण्यात आला? तर एकशे दोनवी घटना दुरुस्ती दोन हजार अठरा अठरा नवीन कलमे कोणती ॲड झाली? तीनशे अडतीस ब व तीनशे बेचाळीस अ यांचा समावेश. पुढचा प्रश्न, कोणत्या घटना दुरुस्तीने आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या ई डब्ल्यू एस गटांना महत्तम दहा टक्के आरक्षण देण्यात आले? तर एकशे तीन वी घटना दुरुस्ती दोन हजार नऊ सॉरी दोन हजार एकोणावीस कलम पंधरा व सोळामध्ये दुरुस्ती करण्यात आलेली आहे. आता हे लक्षात कसं ठेवायचं? एकशे तीनवी घटना दुरुस्ती लिहिताना असं लिहा, हा दहा वेगळा आणि हा तीन वेगळा. ठीक आहे, आणि हा तीनलाच आपण अ करायचा, म्हणजे अ फॉर आर्थिक घटना दुरुस्ती. हां, म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी ती घटना दुरुस्ती आहे. मग ती ह्या तीनचाच अ तयार केला आणि हा जो उरतो हा दहा, हे दहा टक्के आरक्षण, अशा पद्धतीने हे लक्षात ठेवा. पुढे बघा, कोणत्या घटना दुरुस्तीने लोकसभा व विधानसभेतील एस सी व एस टी यांच्या आरक्षणात दहा वर्षांची वाढ करण्यात आली? तर एकशे चारवी घटना दुरुस्ती दोन हजार वीस अँग्लो इंडियन प्रतिनिधित्व संपुष्टात. आता हे कसं लक्षात ठेवा की दोन हजार वीसची आहे, तर इकडे बघा दोन हजार वीसची आहे ना, दोन अधिक दोन चार होता आणि इकडे चार आहे, एकशे चारवी घटना दुरुस्ती. ठीक आहे, आणि अजून एक S C S T related आहे, तर चार एस हे झाले एस सी एस टी. किती अल्फाबेटचा वापर करण्यात आला एस सी एस टी लिहिण्यात? तर चार अल्फाबेटचा वापर करण्यात आला. त्यावरून एस सी एस टी एकशे चार आणि दोन हजार वीस असं सोबत सोबत लक्षात ठेवा. त्याच्यानंतर घटक राज्ये व केंद्रशासित प्रदेशांना ओबीसी आरक्षण सूची तथा एस ई बी सी वर्ग ठरविण्याचा अधिकार कोणत्या घटना दुरुस्तीने दिला? तर एकशे पाचवी घटना दुरुस्तीने दिला. आणि पुढे कोणत्या घटना दुरुस्तीने लोकसभा व राज्यांच्या विधानसभा यात महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देण्यात आले? तर एकशे सहावी घटना दुरुस्ती दोन हजार तेवीस. ठीक आहे, तेहतीस टक्के आरक्षण एकशे सहावी घटना दुरुस्ती दोन हजार तेवीस. तर अशा पद्धतीने आपण या पुस्तकातील घटना दुरुस्ती हा टॉपिक एक चार पार्ट चार पार्ट्समध्ये शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण कंप्लीट करून घेतलेला आहे. धन्यवाद.